आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपल्या भागाच्या विकासामध्ये गलाई बांधवांचा प्रचंड मोठा वाटा आहे. आपल्या भागातील गलाई व्यावसायिक व्यवसायानिमित्त भारतभर विखुरला असून तिथली भाषा, तिथली संस्कृती शिकला असून तो जेव्हा गावाकडे येतो तेव्हा संपूर्ण भारतातील संस्कृतीचे दर्शन होते, तेही श्रीमंती थाटात. पण काळ बदलला तसा व्यवसायही अडचणीत आला आणि गरज पडली ती गलाई बांधवांच्या एकीची. आणि हेच ओळखून बरेली येथील श्री अनिल पाटील यांनी पुढाकार घेऊन अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनची स्थापना केली. सुरुवातीला प्रचंड त्रास झाला, पण ही संघटना कोणतीही फी अथवा पैसे घेऊन सभासद करीत नाही हे लक्षात आल्यावर सबंध भारतातील मजबूत संघटन जोडले गेले. बरेली येथील मेळाव्यानंतर त्याहीपेक्षा मोठा मेळावा हैदराबाद येथे आयोजित केला. तो हैदराबाद येथील प्रतिष्ठित उद्योजक श्री विनोद शेठ पवार यांच्या नेतृत्वाखाली संघटनेचे तेलंगणा अध्यक्ष श्री अक्षय शेठ अर्जुन व संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री धनराज शेठ भोसले यांच्या सहकार्याने दिनांक 14 जानेवारी रोजी संपूर्ण भारतातून गलाई बांधव या कार्यक्रमासाठी येत आहेत. दक्षिण भारतात हा भव्य मेळावा भरत असल्याने उत्तर भारताबरोबर दक्षिण भारतातील संघटनेचे मजबूत संघटन होत आहे. अत्यंत कमी वेळेत अनेक राज्यातील पदाधिकाऱ्यांची नेमणूक झाली असून गलाई बांधवांच्या अडचणीच्या वेळी ही संघटना धावून येणार आहे. पोलिसांकडून अनेक राज्यातील गलाई बांधवांना लुटले जाते, त्रास दिला जातो, ते गलाई बांधवांची मजबूत संघटना नसल्यामुळेच. पण अनेक ठिकाणी संघटनेने आपला हिसका दाखवताच अनेक जण संकटातून बाहेर आले आहेत. त्यामुळे श्री विनोद शेठ यांच्या नेतृत्वाखाली अक्षय शेठ अर्जुन व धनराज शेठ भोसले यांनी संघटना व सहकाऱ्यांच्या मदतीने भारतभरातील गलाई बांधवांचे स्वागत करताना भव्य मेळावा आयोजित केला असून या संघटनेस व गलाई बांधवांना इन्कम टॅक्स कमिशनर श्री सचिन मोटे यांचाही पाठिंबा राहिला आहे. या मेळाव्यामुळे देशभरातील गलाई बांधवांचे संघटन मजबूत होणार असल्याने दिनांक 14 जानेवारीच्या हैदराबाद येथील या मेळाव्याची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्कार, मी धनराज शेठ भोसले, अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचा राष्ट्रीय उपाध्यक्ष, तेलंगणा येथील सिकंदराबादमधून बोलतोय. येणाऱ्या 14 जानेवारी रोजी संपूर्ण देशभरातील गलाई बांधवांचा भव्य मेळावा सिकंदराबादमध्ये येथे आयोजित केलेला आहे. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी व आपल्या प्रगतिशील व्यापाऱ्यांसाठी संपूर्ण देशभरातील marathi व्यापाऱ्यांना एकत्रित करण्यासाठी हा भव्य मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यात भारतातील सर्व गलाई बांधवांनी उपस्थित राहावे हे आमचं आग्रहाचे निमंत्रण आहे. भव्य मेळाव्यास संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री अनिल सेठ पाटील, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सचिन मोटे साहेब, आयकर उपायुक्त मुंबई हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील आणि IPS Kiran Khaire हे सुद्धा उपस्थित राहतील आणि सिकंदराबाद येथील <clears throat> उद्योजक विनोद शेठ पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि तेलंगणा राज्याचे अध्यक्ष अक्षय शेठ अर्जुन यांच्या सहयोगाने या कार्यक्रमाचा भव्य मेळावा आयोजित केलेला आहे. तरी सर्वांना आग्रहाचे निमंत्रण आहे. नमस्कार.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.